धुळे जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून अवैध मद्यसाठा, सुगंधित पान मसाला आणि गुटख्याची छुप्या पद्धतीनं वाहतूक आणि नशेच्या पदार्थांची तस्करी केली जात असल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. असाच एक नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या अफूच्या वाहतुकीचा डाव शिरपूर तालुका पोलिसांनी उधळून लावलाय. मध्य प्रदेश राज्यातील सेंधवामधून शिरपूरकडे नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या अफूच्या बोंडांची वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळताच पळसनेर गावाजवळ एका संशयास्पद ट्रकमधील वाहक आणि क्लीनरची चौकशी पोलिसांनी केली. मात्र दोघांनीही यावेळी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं पोलिसांनी ट्रकची तपासणी केली असता यामध्ये लसूणच्या आडून अफूची बोंड वाहतूक केलं जात असल्याचं निदर्शनास आलं.
शिरपूर ताला तालुका पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की मध्य प्रदेशमधनं इलिगली पॉपी स्ट्रॉ, म्हणजे त्याला लोकल लँग्वेजमध्ये डोडा म्हणतात, हे अवैधरित्या महाराष्ट्रातून पुढे जात आहे. त्या अनुषंगाने आपण नाकाबंदी लावली असता पळसनेर चेकनाक्याच्या इथे एकूण fifty two kilo poppy straw आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, सलामुद्दीन निजामुद्दीन राहणार मंदसौर मध्य प्रदेश आणि अशोक चव्हाण राहणार रतलाम मध्य प्रदेश. या दोघांना आता आपण अटक केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा रूट जो आहे हा कुठून येत आहे आपण आता व्हेरीफाय करून संबंधित लोकांना याच्यापुढे कारवाई करत आहोत. धन्यवाद.
दरम्यान या प्रकरणी ट्रक चालक सलामुद्दीन निजामुद्दीन आणि क्लीनर अशोक जगदीश चव्हाण राहणार दोघे मध्य प्रदेश या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून वाहनासह जवळपास पंचवीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर दोघा आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. सुनील निकम, Maza Maharashtra News, शिरपूर.